आज मी बनवणार आहे फ्रेंच फ्राईज. पण तुम्ही आतापर्यंत बटाट्याचे फ्रेंच फ्राईज बघितले असतील किंवा खाल्ले असतील, तर आता मी बनवणार आहे बटाटे आणि भिजलेला साबुदाणा वापरून फ्रेंच फ्राईज. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला आता रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी बटाटे घेतलेत, सहा सात बटाटे उकडून घेतलेत मी आणि त्याला सोलून थंड करून मग त्याला हातानेच असे मी मॅश करून घेत आहे. छान मॅश करायचेत आणि बटाटे आपल्याला छान शिजून घ्यायचेत. भिजलेला साबुदाणा आणि बटाटे एकजीव व्हायला पाहिजे, छान एकत्रित व्हायला पाहिजे, म्हणून बटाटे छान शिजून घ्यायचेत आणि साबुदाणा पण छान भिजून घ्यायचा आहे. तर आता इथे मी तीन तास अगोदर हा साबुदाणा भिजत ठेवला होता. पाव किलो थोडा जास्त असणार हा साबुदाणा. तुम्ही साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय, पण पाव किलो जर आपण साबुदाणा घेतला ना तर त्याला बटाटे अर्धा पाव घ्यायचे किंवा थोडे जास्त घेऊ शकता. आता इथे काय करायचं आहे, शेंगदाण्याचा कूट केला आहे मी. इथे शेंगदाणे वाटीभर घेतलेत आणि त्याला भाजून वाटून घेतले आणि पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत वाटून. आता तुम्ही तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता हे सर्व याच्यात टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता काश्मीरी मिरची पावडर. आता इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हा पदार्थ तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता, कारण याच्यामध्ये जिरे, कोथिंबीर वगैरे काहीच टाकलं नाही आहे. आणि तुम्हाला जर उपवासाला नसेल खायचं तर तुम्ही जिरे पण टाकू शकता, कोथिंबीर पण टाकू शकता. आता याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. असं पीठ जसं आपण मळतो ना तसं याला मळायचं आहे. बघू शकताय किती छान साबुदाणा पण भिजलेला आहे आणि बटाटे पण भिजलेले आहेत. तर आपण साबुदाण्याचे वडे तर हमेशाच करून खातो, मग त्याचाच एक नवीन प्रकार असा काहीतरी केला तर घरातील पण सगळे खूप आवडीने खातात आणि खूप आवडतात. तर इथे बघू शकताय झालं आहे. आता इथे बनवून घ्यायचे आपल्याला फ्रेंच फ्राईज. आता त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, असं थोडासा असं हा आपण बनवलं ना बटाटे आणि साबुदाण्याचं हे मिश्रण, याला असं हातावर घेऊन थोडंसं असं प्रेस कर प्रेस करत राहायचं आहे. असं बघू शकता. आता हे थोडंसं मोठं होणार आहे, याच्यानंतर मी छोटं पण करून दाखवणार आहे. तुम्हाला किती केवढा आकार पाहिजे त्यानुसार तुम्ही याला आकार देऊ शकता. आता इथे मी थोडंसं मोठंच केलं आहे, पॅटीससारखं केलं आहे. आता याच्यानंतर मी थोडंसं छोटं करणार आहे. छोटे मोठे कसेही करू शकते. आता मी छोटे पण केलेत आणि मोठे पण केलेत. तर तुम्हाला छोटे पाहिजे तर तुम्ही छोटेच करा किंवा मोठे पाहिजे तर मोठे करा किंवा दोन्हीही करा. आता मी असेच सर्व करून घेणार आहे. मी छोटे आणि मोठे दोन्ही पण केलेत. तर मी सगळे करून घेतलेत.
खूप छान लागतात हे, नक्कीच करून बघा आणि घरातील सगळ्यांनाच खूप आवडतात. तर तुम्ही याला ना छो असे थोडेसे पतले देखील करू शकता, म्हणजे एकदम असे कुरकुरे असतात ना तसे पण करू शकता तुम्ही. आता मी बनवून घेतले सर्व. आता याला घ्यायचे तळून. तर तळण्यासाठी काय करायचं ना, एकदम कडक तेल करायचं आहे आपल्याला, म्हणजे मीडियम तेल नाही करायचं आहे, कारण मग मीडियम तेल मग गरम केलं ना तर हे एकदम नरम होतात, नरम होतील. आता एकदम क कडक तेल होऊ दिले आणि त्यामध्ये लगेच हे सोडायचं आहे. आणि याला तळताना पण तुम्ही खूप सावधगिरी बाळगा, कारण हे आपण तेलात सोडतो ना तेव्हा तेल ना असं वरती येतं, म्हणून खूप सावधगिरीने तळायला. आणि मी सर्व आता तेलात टाकून घेतलं आहे. कडक तेलात टाकल्यामुळे काय होतं, वरून क्रिस्पी होतं, क्रिस्पी होतात आणि आतून नरम होतात, मस्त लागतात. त्यामुळे तुम्ही कडक तेलातच तळा. आता बघू शकता तीन चार मिनिटांनंतर हे छान गोल्डन क्रिस्पी रंगाचे झालेले आहेत. आता आपण याला काढून घेणार आहे. मी याला सर्व काढून घेत आहे. खूप सोपी रेसिपी आहे, एकदम झ झटपट होणारी आहे. तर आपण हमेशाच साबुदाण्याचे वडे करून खातो, तर एकदा अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आणि कमी वेळेत आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे, तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी याला चाळणीमध्ये एका काढून घेते आणि याच्यातनं तेल पण अजिबात राहत नाही, पूर्ण तेल निघतं, तेलकट पण होत नाही ते. आता माझे बनवून रेडी झालेले आहेत. आता इथे मी प्लेटमध्ये हे काढून घेत आहे आणि इथे मी चटणी पण बनवून घेतली आहे, हिरवी चटणी, त्याची रेसिपी नाही टाकली मी. आता चटणीसाठी मी काय केले, थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतले होते, तीन चार मिरच्या घेतल्यात, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि थोडासा लसूण, थोडंसं डाळवं, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व मी बारीक वाटून घेतलं आहे. ही चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी तुम्ही कशा पण सोबत खाऊ शकता, कुठल्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकता. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.